Hey everyone, welcome back to my channel, जिथे आपण बोलतो सेल्फ केअर, कॉन्फिडन्स आणि डिजिटल अर्निंगविषयी. आज मी तुम्हाला 10 अशा सोप्या पण प्रभावी टिप्स सांगणार आहे, ज्या वापरून तुम्ही ग्लोईंग, फ्रेश आणि नॅचरल स्किन मिळवू शकता. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. Tip number 1, drink water regularly. सुंदरता ही बाहेरून नाही तर आपल्या आतून येत असते. त्यामुळे दररोज 8 ते 10 ग्लास पाणी प्या. त्यामुळे आपले शरीर डिटॉक्स होतं आणि यामुळे आपल्या चेहऱ्यावर ग्लो येतो. टिप नंबर 2, नियमित झोप घ्या. 7 ते 8 तासाची शांत झोप ही आपल्या ब्युटीसाठी खूप महत्त्वाची असते. झोप कमी झाली तर आपल्याला डार्क सर्कल, डल स्किन यासारखे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्यामुळे नियमित 7 ते 8 तासाची झोप तुम्ही घ्या. नंबर 3, बेसन फेस पॅक. बेसन, हळद, दही आठवड्यातून 2 वेळा लावा. यामुळे त्वचा स्वच्छ होते, पिंपल्स कमी होतात आणि चेहराही उजळतो. टिप नंबर 4, दररोज क्लिनिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंग हे करायचं. तर काय करायचं? दररोज रात्री चेहरा स्वच्छ धुवायचा, त्यावर गुलाब पाणी लावायचं आणि नंतर मॉइश्चरायझर लावायचं. ही आपली रोजची सवय त्वचेला एकदम फ्रेश ठेवते. टिप नंबर 5, योग्य डाएट असायला हवी. फक्त क्रीम्स लावून चेहऱ्याला काही फायदा होत नाही. तुमचं खाणं पिणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळं फळं, भाज्या खा. Tip number 6, ice cube massage. काय करायचं? दररोज एक बर्फाचा तुकडा चेहऱ्यावर हलक्याने लावायचा. यामुळे आपले पोर्स बंद होतात, चेहरा टाईट होतो आणि एकदम ताजा वाटतो. टिप नंबर 7, वीकमध्ये एकदा स्क्रब करा. आपल्या चेहऱ्यावर डेड स्किन असतात, त्यामुळे आपल्याला ते रिमूव्ह करण्यासाठी स्क्रबचा वापर करावा लागतो. यामुळे आठवड्यातून एकदा स्क्रब करा. त्यासाठी मध आणि कॉफी मिक्स करून चेहऱ्यावर लावू शकता. टिप नंबर 8, सूर्यप्रकाशापासून संरक्षण. बाहेर जाताना नेहमी सनस्क्रीन वापरायचं. यासाठी तुम्ही SPF 30चं सनस्क्रीन वापरू शकता. हे टॅनिंग, सनबर्न आणि वयापेक्षा अगोदर म्हातारे दिसण्यापासून संरक्षण करतं. नंबर 9, अगदी महत्त्वाचं, स्ट्रेस कमी करा. ब्युटी म्हणजे फक्त तुमची स्किन नसते, तर त्यामध्ये तुमच्या मूड आणि एनर्जीचा पण समावेश होतो. स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही मेडिटेशन, योगा करू शकता आणि यामुळे तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकतो. त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनात योगाचा आणि मेडिटेशनचा समावेश करा. टिप नंबर 10, लिप बाम आणि ऑइलिंग. ड्राय लिप्स आणि डल हेअर तुमची ब्युटी खराब करू शकतं. त्यासाठी दररोज रात्री तुम्ही ओठावर लिप बाम लावा आणि केसांना आठवड्यातून एकदा नारळ तेलाने मसाज करा. तर अशा होत्या 10 नैसर्गिक टिप्स, ज्या कोणतीही महागडी प्रोडक्ट न वापरता तुमच्या चेहऱ्यावर ग्लो आणतील. तुम्हाला कोणतं ब्युटी टिप आवडलं हे खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि ग्लो करत राहा.